Chala Hawa Yeu Dya ह्या कार्यक्रमामुळे nilesh sableला प्रचंड लोकप्रियता मिळाली. खरं तर nilesh sable यांनी महाराष्ट्राचा सुपरस्टार या कार्यक्रमापासून त्याच्या करिअरला सुरुवात केली. या कार्यक्रमाचा तो विजेता ठरला होता. या कार्यक्रमाचा विजेता ठरल्यानंतर त्याला होम मिनिस्टर या कार्यक्रमाची जबाबदारी सोपवण्यात आली. होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या काही भागांचे त्याने सूत्रसंचालन केले, पण आदेश बांदेकर यांची लोकप्रियता प्रचंड असल्यामुळे प्रेक्षकांनी त्याला या भूमिकेमध्ये स्वीकारले नाही आणि हा कार्यक्रम त्याला सोडावा लागला. पण त्यानंतर आलेल्या chala hawa yeu dya कार्यक्रमाने त्याला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. हा कार्यक्रम गेली अनेक वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन करत होतं, पण काही वर्षांपूर्वी या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. nilesh sable हा एक अभिनेता असला तरी पेशाने तो आयुर्वेदिक डॉक्टर आहे. त्याची पत्नी देखील डॉक्टर आहे. निलेश प्रसिद्ध अभिनेता असला तरी पण तो त्याचे खाजगी आणि वैयक्तिक आयुष्य नेहमीच मीडियापासून दूर ठेवतो. तो त्याच्या आयुष्याविषयी मीडियामध्ये न बोलणेच पसंत करतो. पण त्याच्या सोशल मीडिया साईटवर आपल्याला त्याच्या पत्नीचे आणि क्यूट मुलीचे फोटो पाहायला मिळतात. निलेशच्या पत्नीचे नाव गौरी असून त्या दोघांची लव्ह स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे. ते दोघं कॉलेजपासून एकमेकांना ओळखतात. गौरीला देखील निलेशप्रमाणेच नाटकाची, गायनाची प्रचंड आवड आहे. ती सोशल मीडियावर चांगलीच ॲक्टिव्ह असून तिच्या सोशल मीडियावर तिच्या मुलीचे तसेच निलेशचे अनेक फोटो आपल्याला पाहायला मिळतात. nilesh sableची ही क्यूट फॅमिली तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.